मुंबईच्या धावत्या शहरात साहिल आणि साक्षीचं छोटंसं सुंदर संसार जगत होतं. प्रेम होतं, काळजी होती, पण कधी कधी छोट्या गोष्टीतून भांडणही व्हायची. त्या दिवशीही एका अगदी साध्या गोष्टीवरून दोघात वाद झाला. साक्षीच्या डोळ्यात पाणी आणि साहिल रागानं ऑफिससाठी घराबाहेर निघून गेला. साक्षीच्या मनाला मात्र शांतता नव्हती. ती हळूच स्वतःशीच म्हणाली, साहिल आला की मी आधी हसून बोलेन, सॉरी म्हणेन आणि त्याला माझ्या जवळ घेईन. पण नशिबाचं पुढचं पान काहीतरी वेगळंच लिहत होतं. दररोज सहा वाजून तीस मिनिटांनी घरी येणारा साहिल त्या दिवशी सात वाजले, नंतर आठ वाजले, नऊ वाजून गेले, पण साहिल आलाच नाही. साक्षीनं फोन केला, पण फोन उचलला नाही. तिला वाटलं रागावला आहे कदाचित, म्हणून फोन उचलत नसेल. घाबरलेल्या साक्षीनं मग साहिलचा मित्र आदित्यला फोन केला. आदित्य म्हणाला, साहिल तर खूप आधीच ऑफिसमधून निघाला होता, आतापर्यंत घरी पोचला असेल. हे ऐकून साक्षी पूर्णपणे हादरली. ती घाईघाईनं बाहेर पडते. रस्ते, चौक, कुठेही साहिल नव्हता. तेवढ्यात साक्षीची मैत्रीण रिया धावत येते. चेहरा फिक्का, श्वास अडकलेला. ती म्हणते, साक्षी, साहिलचा अपघात झाला आहे. ट्रकने त्याच्या कारला धडक दिली. साक्षी किंचाळते, माझा साहिल ठीक आहे ना?
रिया खोटं बोलते.
हो, तो ठीक आहे, हॉस्पिटलमध्ये आहे, चल लवकर. कारण साक्षीची अवस्था पाहून तिला खरं सांगण्याची हिंमतच होत नव्हती. दोघी हॉस्पिटलमध्ये पोचतात. ती धावत इमर्जन्सी रूममध्ये शिरते आणि तिथे शांतता. खोलीच्या मधोमध एक पांढरा कापड झाकलेलं शरीर. डॉक्टर म्हणतात, साहिल आता या दुनियेत नाही, आम्ही वाचवू शकलो नाही. त्या क्षणी साक्षीचं संपूर्ण जग कोसळून पडलं. ज्याच्यासोबत कालपर्यंत भांडूनही हसायची, तो आज कायमचा निघून गेला होता. म्हणून घरच्यांवर राग काढून घराबाहेर नका पडू. छोट्या गोष्टीवरून भांडण झालं की नंतर बोलू, नंतर सॉरी म्हणेन असं म्हणून वेळ पुढे ढकलू नका. जीवन खूप अनिश्चित आहे. कोणता क्षण शेवटचा ठरेल हे खरंच कुणाला माहीत नसतं. फॉलो करा Vistar Marathi, खरी बातमी, भावना आणि सत्य मराठीत.